आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman. अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी ऑनलाईन नोंदणीची अट रद्द. प्रत्येक शुभ कार्यासाठी आत्ताच संपर्क करा जय अंबे पंजाबी ढोल आणि बँजो पार्टी, प्रोप्रायटर गायकवाड बंधू, विटा. अतिरिक्त वीज दर सवलतीसाठी ऑनलाईन नोंदणीची अट रद्द. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची विधानसभेत घोषणा. राज्यातील यंत्रमाग संघटनेच्या वतीने या घोषणेचे स्वागत. पंधरा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीतील मंजुरीनुसार राज्य शासनाने यंत्रमाग व्यवसायात सत्तावीस अश्वशक्तीखालील ग्राहकांना प्रति युनिट एक रुपया व सत्तावीस ते दोनशे एक अश्वशक्ती पर्यंतच्या यंत्रमागांना पंचाहत्तर पैसे युनिट सवलत जाहीर केली होती. मात्र सदर सवलत ऑनलाईन नोंदणी केली पाहिजे या किचकट अटींच्या माध्यमातून लाल फितीत अडकली होती. दरम्यान याबाबत लोकसभा निवडणूक प्रचारादरम्यान तेरा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी कोल्हापूर येथे मुख्यमंत्र्यांना यंत्रमाग धारकांचे शिष्टमंडळ भेटले असता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी सदर अट रद्द करा असे आदेश प्रधान सचिवांना दूरध्वनीवर दिले होते. परंतु लोकसभा आचारसंहितेमुळे प्रशासनाने याबाबत कार्यवाही करणे टाळले होते. दरम्यान निवडणुकांनंतर विटा यंत्रमाग संघासह राज्यातील सर्व यंत्रमाग संघटना व संबंधित लोकप्रतिनिधींनी याबाबत सातत्याने पाठपुरावा केला होता व सदर अट रद्द करून मुख्यमंत्र्यांनी आपला शब्द पाळावा असा आग्रह धरला होता. या पार्श्वभूमीवर विधानसभा अधिवेशनामधील चर्चेदरम्यान मंगळवार दिनांक दोन जुलै दोन हजार चोवीस रोजी माननीय मुख्यमंत्र्यांनी राज्यातील लघुदाब यंत्रमागधारकांना अतिरिक्त वीजदर सवलतीसाठी लावण्यात आलेली ऑनलाईन किंवा ऑफलाईन नोंदणीची अट रद्द करीत असल्याचे जाहीर करून कॅबिनेट मंत्रिमंडळाच्या मंजुरीनुसार सदर सवलत त्वरित लागू करण्याचे आदेश दिले आहेत. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी याबाबत केलेल्या घोषणेचे राज्यातील सर्व यंत्रमाग संघटनांनी स्वागत केले असून मूळ शासनादेशातील मजकुरानुसार सदर सवलत पूर्वलक्षी प्रभावात पंधरा मार्च दोन हजार चोवीस पासूनच्या वीज वापरास लागू केली पाहिजे अशी मागणी केली आहे. राज्यातील यंत्रमाग संघटनाच्या बरोबरच आमदार प्रकाश आवडे, आमदार रईस शेख व अबू आसिम आझमी यांनी या संदर्भात विधानसभा अधिवेशनात चर्चा उपस्थित करून ऑनलाईन नोंदणीची अट रद्द करण्याची मागणी केली आहे. किरण तारळेकर, अध्यक्ष, विटा यंत्रमाग संघ, विटा. अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.